नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 19 नोव्हेंबर 2024. शेतमाल गहू आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2701, सर्वसंद्राय 3212, जास्तीत जास्त दर 3700 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 46 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्राई 2287, जास्तीत जास्त दर 2530 रुपये क्विंटल. ज्वारी जाते पिवळी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्राई 2000, जास्तीत जास्त दर 2150 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 2150, जास्तीत जास्त 2301 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 370 क्विंटल, कमीत कमी 5425, सरसंद्र 6013, जास्तीत जास्त दर 6216 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 10 क्विंटल, कमीत कमी 5201, सरसंद्र 5816, जास्तीत जास्त 5750 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4701, सरसंद्र 4759, जास्तीत जास्त 4851 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4001, सरसंद्र 6150, जास्तीत जास्त दर 7700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 49 क्विंटल, कमीत कमी 10,000, सरसंद्र 10,500, जास्तीत जास्त 10,395 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 5345, जास्तीत जास्त 5700 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 1385 क्विंटल, कमीत कमी 4850, सरसंद्र 6907, जास्तीत जास्त 7552 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6102 रुपये क्विंटल. शेतमाल जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 4430, जास्तीत जास्त 4510 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 30,489 क्विंटल, कमीत कमी 3500 रुपये क्विंटल, सरसंद्र 4149 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4331 रुपये क्विंटल. तीळ आवक 9 क्विंटल, कमीत कमी 10,000, सर्वसंद्र 14,275, जास्तीत जास्त दर 17,100 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5051 रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.